तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता ब्लॉग चालू होत आहे राशीन आईसाहेब मंदिरामधून, काहीतरी चालू आहे तिकडं. तर इथं माझ्या पाठीमागे एक देवी आहे, सुकनावती देवी म्हणून. याच्यावर हात ठेवायचा, उजवं फिरलं तर खरं होतं, डावं फिरलं तर नाही होतं, असं काय असं आहे. आता मी ट्राय केलं, पण आपलं माइंड म्हणतं की उजवीकडे चला, उजवीकडे चला ना, आपला हात ऑटोमॅटिक उजवीकडे फिरतो. तर असं काहीतरी आहे. सो चला. तर मित्रांनो, मी आता गेलो होतो राशीनला, आईसाहेबाचं दर्शन घेतल्यानंतर आपलं काम होतं बँकेमध्ये. बँकेत आपल्याला थोडंसं कॅश डिपॉझिट करायचं होतं, थोडासा म्हणजे ठीकठाक. तर बाबांनो, तिथं गेलो, मला एक गोष्ट कळली की अशी दोन चार जणांचे मी फॉर्म लिहून दिले कॅश डिपॉझिटचे, त्यांना ते लिहिता येत नव्हते. फक्त सांगायचा मुद्दा हा आहे की त्यांचे दोन दोन तीन तीन लाख रुपये डिपॉझिट करायचे होते आणि त्यांना काहीच लिहिता येत नाही. तर फक्त शिकला आणि लय मोठा झाला त्याच्याकडे पैसा आहे असं काय नाही, गावाकडे शेतकऱ्याकडे बी लय पैसा आहे. असं दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये त्यांनी असे डिपॉझिट केले तर त्यांना ते लिहिता येत नाही, ते मी लिहून दिले. काढायचे असले तरी ते काढायच्यात भरपूर, पण ते लिहिता येत नाही. म्हणजे शिक्षण म्हणजेच काय सगळं नाही, बऱ्याच गोष्टी असतात बाकी. पैसा कमवा पैसा. मित्रांनो, आता आपण होतो दुकानाहून, दुकानाहून आता मी जस्ट घरीच चाललो आहे. पण तुम्हा सगळ्यांना आपल्या व्ह्युअरला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. आता post office G D S भरती निघालेली आहे, तर त्या भरतीमध्ये ना शंभर टक्के जॉईनिंग तुमची कशी होईल, शंभर टक्के नाही पण नव्याण्णव टक्के, ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता ही माझ्यासमोर बघा वेबसाईट आहे. आता वे ही वेबसाईट ओपन करायची आणि इथं जी दिसते ना वॅकन्सी पोस्ट, हे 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 इथं वॅकन्सी पोस्टवरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला तुमचं सर्कल निवडून घ्यायचं आहे. आपलं काय आहे आता लाईक महाराष्ट्र, महाराष्ट्र सर्कल निवडलं ना, इथं तुम्हाला जे काही असेल की जो तुमचा जिल्हा असेल, ज्या डिव्हिजनमध्ये तुम्ही मोडताय ना ती निवडा. लाईक आता अहिल्यानगर निवडलं, अहिल्यानगर निवडल्याच्या नंतर ना हे बघा इथं सगळ्या पोस्ट आल्यात, कुठल्या गावामध्ये कुठल्या पोस्ट ऑफिसला कुठली पोस्ट शिल्लक आहे. आणि त्याच्यासमोर महत्त्वाचं आहे हे म्हणजे कोणत्या कास्टसाठी ती जागा शिल्लक आहे. तर तुम्हाला करायचं काय की जेव्हा पण तुम्ही साईट ओपन कराल ना फॉर्म भरताना, तर एक वही पेन घेऊन बसा, कुठल्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टसाठी किती जागा आहेत ह्या नोट करून ठेवा. जिथं तुम्हाला जास्त जागा वाटतात ना तुम्ही तिथंच फॉर्म भरा, तिथं तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होऊन जाईल. बाकी ही महत्त्व माहिती महत्त्वाची वाटली म्हणून मी तुम्हाला शेअर करतोय. आणि ही माहिती तुमच्यापाशी जेवढे पण दहावीचे मुलं आहेत तुमच्याजवळ त्यांना सांगा, नाहीतर हा व्हिडिओ त्यांना सेंड करून द्या, कारण हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. एखाद्या लेकराचं भलं होऊन जाईल. तर तुम्ही त्यांना नक्की पाठवा हा व्हिडिओ आणि त्यांना सांगा की पोस्ट ऑफिसच्या भरती निघल्यात, त्याच्यानंतर रेल्वेमध्ये ग्रुप डीची भरती निघलेली आहे. आणि जर याच्याबद्दल तुम्हाला काही डिटेल माहिती पाहिजे असेल ना तर मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली माहिती सांगेल याची. तर चला आपण जाऊ घरी, कारण आता दुपार झाली, भूक लागली. सो चला.
पण याच्यावर लक्ष द्या, सेंड करा तुमच्या सगळ्या लहान बहीण भावांना जे दहावी पास आउट आहेत, किंवा असं नाही की ते लहानच बहीण भाऊ जॉईन होताल म्हणून, तुम्ही पण करू शकता जर तुम्ही जास्त वयाचे नसाल, तीस पस्तीसच्या आधीचे असाल तर. आणि गव्हर्नमेंट जॉब आहे, चांगले, दहावी पासवरती कसले पेपर नाही, एक्झाम नाही, काही नाही, डायरेक्ट भरती होऊ शकता. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला आता जाऊ. तर बघा आता घरी आलो आणि ही मस्त अशी झणझणीत भेळ, त्याच्यासोबत भाजी, भाकरी आणि चलू द्या आता राटा. तर भाईसाहेब आता आम्ही भरतोय माझा स्वतःचा वैयक्तिक फॉर्म आणि या ठिकाणी आम्ही यादी काढून ठेवली कुठं जागा जास्त आहेत. आता विषय असा होणार आहे, जिथं जागा जास्त आहेत ना तिथं फॉर्म बी जास्त येणार आहेत. पण आता ह्याच्यातून आपल्याला जी आवडणारी गोष्ट आहे ना तिथंच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. सिंधुदुर्ग झालं, रायगड झालं, रत्नागिरी झालं, सातारा झालं, ही आपली फेवरेट ठिकाण आहे. तर कोल्हापूर ठीकठाक आहे,
इथं नाही होय भरता.
भरता येतं की अहमदनगरमध्ये पण.
मग अहमदनगरमध्येच भरा की.
हे अहमदनगर
दहा हजार रुपयासाठी तुम्ही तिकडे जाणार का?
पगारला भेटतो तिकडं. तर ठीक आहे, आता आम्ही फॉर्म भरतो. जय हो गणपती बाप्पा मोरया.
तुमचे कीर्तनाचे स्वर कानी पडावे अशी इच्छा आहे.
मित्रांनो आज काय आपण फॉर्म भरला नाही, कारण फॉर्म भरायचा तर आपल्याला दोघांचा जोडीने फॉर्म भरायचा आहे. तर मग उद्या बारीक डिटेल करूत कुठली जवळजवळची जी गावं आहेत त्यांना प्रेफरन्स देण्यासाठी, की रत्नागिरी ठीक आहे आपण निवडतोय, तर रत्नागिरीमध्ये चिपळूण चिपळूणच्या जवळ कोणती कोणती गावं आली आहेत का, त्याच्यानंतर खुद्द रत्नागिरीच्या जवळ कुठली कुठली गावं आली आहेत का, संगमेश्वरच्या जवळ कुठली कुठली गावं आली आहेत का, अशी ठिकाणं बघूत आणि बरोबर दोघांचे फॉर्म रेफरन्सने आपण तिथं सेम करून भरून टाकूत उद्या. बाकी आजच्यापुरतं एवढंच. भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. फॉर्म तुम्ही पण भरा. काय जर मोठी माणसं असाल तर नाही भरलं तरी बी चालतंय. चला, गुड नाईट.